शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला ॲग्री डॉक्टर तेजस कोल्हे. मित्रांनो, आज आपण वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहे. वेगळा या अर्थी की बरेचसे शेतकरी शेती करत असतात, पिकांची पुनर्लागवड खास करून रोपांची किंवा बी टोबणी करत असतात, परंतु वनस्पतीशास्त्र यानुसार आपण ज्यावेळेस सरीवरंबा बनवतो त्यावेळेस कोणत्या बाजूनी बी लावलं किंवा कोणत्या बाजूनी रोप लावलं तर ते पिकाला फायदेशीर ठरतं याचा विचार आपण बऱ्याच वेळेला करत नाही. आणि कधी कधी असंही होतं की आपण चांगलं नियोजन करतो, एखाद्या वर्षी आपलं पीक चांगलं येतं, एखाद्या वर्षी येत पण नाही. नियोजन चांगलं असतं, नियोजन सारखंच असतं, परंतु काही वेळेला आपल्याला यश येतं, काही वेळेला अपयश येतं. काही वेळेला कीड रोग जास्त येतात, काही वेळेला उत्पादनाची गुणवत्ता कमी असते, काही वेळेला चांगली असते. मग ही तफावत का होते? तर दरवेळेला याच्यावर वातावरणाचा परिणाम होतो का? दरवेळेला याच्यावर खतं किंवा आपण जे नियोजन करतो याचा परिणाम होतो का? तर निश्चितच त्या परिणामासोबत काही गोष्टी अशा आहेत की ज्या अदृश्य स्वरूपात आहेत आणि त्या आपल्या पिकावर परिणाम करत असतात आणि याचा अभ्यास आपल्याला वनस्पती शास्त्र शिकवत असतं. ते कसं मित्रांनो, ज्यावेळेस आपण सरीवरंबा बनवतो त्यावेळेस आपल्याला शक्यतो बरीचशी पिकं आपण सरीच्या किंवा वरंब्याच्या एका बाजूला लावत असतो. मग आता डाव्या बाजूला लावायची का उजव्या बाजूला लावायची हा निर्णय आपण कसा घेणार किंवा हे कसं ठरवणार? तर आता आपण ज्या प्लॉटमध्ये बसलोय तर त्या प्लॉटची जी सरीवरंबा आहे तर ती उत्तर दक्षिण आहे. उत्तर दक्षिण असल्यामुळे ज्यावेळेस सूर्योदय झाल्यानंतर सूर्याची जी काही सूर्यकिरण आहे तर ती पूर्वेच्या बाजूने येणार आहेत आणि सूर्याची किरणं पश्चिमेला जाऊन ती कमी कमी होणार आहे. आता जर आपण पूर्वेच्या दिशेला जर आपण ही लागवड केली म्हणजे पश्चिमेकडे तोंड करून, तर त्यावेळेस परिस्थिती अशी होणार आहे की सकाळची जी कोवळी सूर्यकिरण आहे ती ह्या पिकावर कमी पडणार आहे आणि दुपारची जास्त जी सूर्यकिरण आहे ती ह्या पिकावर जास्त पडणार आहे. मग याचा परिणाम असा होणार आहे की या पिकाची जी काही मुळी आहे तर ती मुळी वरंब्याच्या या बाजूला डेव्हलप होईल, या बाजूला मुळी नसेल. परंतु तेच जर आपण पूर्वेकडे तोंड करून किंवा पश्चिमेच्या बाजूला जर लागवड केली तर या परिस्थितीत काय होईल, ज्यावेळेस सकाळचं सूर्यकिरण आहे, कोवळी सूर्यकिरण याच्यावर पडतील, याची मुळी इकडे डेव्हलप होईल आणि दुपारची सूर्यकिरण ज्यावेळेस इकडे जातील त्यावेळेस याची मुळी डेव्हलप होण्यासाठी इथं जागाच नाही. गोष्ट लक्षात घ्या, काय होती की सकाळच्या सूर्यकिरणांमुळे सूर्यकिरण पडल्यामुळे त्याच्या विरुद्ध बाजूला मुळी ला चालना मिळते आणि ज्यावेळेस दुपारची सूर्यकिरणं पडतात त्याच्या विरुद्ध बाजूला मुळीला चालना मिळते. मग आपल्याला सकाळच्या सूर्यकिरणांपासून बिलकुलही पिकाला त्रास नसतो. मग त्यावेळेस आपल्याला मुळीला चालना मिळण्यासाठी सकाळच्या सूर्यकिरणांचा विचार न करता दुपारच्या करायचा आहे. मग दुपारी ज्यावेळेस सूर्य आपला पश्चिमेच्या बाजूला जाईल त्यावेळेस याच्या मुळीला चालना मिळण्यासाठी इकडे जागा जास्तीत जास्त मिळाली तर या पिकाचे डेव्हलपमेंट किंवा याची ग्रोथ चांगली होईल. आता हा झाला भाग उत्तर दक्षिण लागवड केली त्याचा. मग जर पूर्व पश्चिम केली तर काय, तर पूर्व पश्चिम केल्यानंतर त्यामध्ये दोन हंगाम पडतात. एक सूर्याचं दक्षिणायन असतं जो की थंडीचा कालावधी आणि उन्हाळ्याच्या सुरुवातीला, आणि एक सूर्याचं उत्तरायण असतं. मग आता ह्या सगळ्या सूर्यकिरणांचा परिणाम हा प्रामुख्याने जो जाणवतो तर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल या महिन्यामध्ये जाणवतो. त्या महिन्यामध्ये सूर्य शक्यतो समोरच्या बाजूला असतो. त्यापूर्वी म्हणजे आत्ताचा जो नोव्हेंबर डिसेंबर महिना आहे त्यावेळेस दक्षिणायनमध्ये सूर्य.
मग दक्षिणायन असेल आणि पूर्व पश्चिम लागवड जर केलेली असेल तर त्या परिस्थितीमध्ये आपण दक्षिणेच्या भिंतीला लागवड करायची, उत्तरेच्या भिंतीला करायची नाही. आणि जर उत्तरायण असेल तर आपण उत्तरेच्या भिंतीला लागवड करायची, दक्षिणेच्या बाजूला लागवड करायची नाही. तर अशा पद्धतीने आपण जर रोपांची लागवड किंवा बी जर टोबत असाल तर या गोष्टीचा विचार केला तर निश्चितच आपल्याला याचा फायदा होईल. मित्रांनो, कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगा की कधी आपण यावर विचार केला होता का किंवा अशा पद्धतीची लागवड आपण केलेली आहे का आणि यातून आपल्याला काय अनुभव आला हे कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. दुसरी एक महत्त्वाची बाब की आपल्या जमिनीची ज्यावेळेस जमीन तयार करत असतो आपण त्यावेळेस आपल्या जमिनीचा उतार कसा आहे हे बऱ्याच वेळेस समजून येत नाही. कारण का, चांगली एकदम चांगली सपाट जमीन असेल ज्याला आपण टेबल लँड म्हणतो, तर ती सपाट जमीन ज्यावेळेस मिळते त्यावेळेस आपल्याला नक्की तिचा उतार शोधणं अवघड जातं. मग निसर्गाचा नियम असतो की जमिनीचा उतार किंवा ज्यावेळेस आपण पाणी देणार आहे तर ते पाणी कुठून कुठं द्यायचं. तर निसर्ग नियम काय सांगतो, आपल्या परिसरामध्ये वाहणारी नदी, आपल्या परिसरामध्ये वाहणारा ओढा तो कोणत्या दिशेला वाहतो. जर आपल्या जमिनीचा जवळची नदी पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहते तर नियमाने आपल्या प्लॉटला किंवा आपल्या पिकाला सुद्धा पाणी आपण पश्चिमेकडून पूर्वेकडे सोडायचं. जर आपल्याकडे ओढा असेल आपल्या परिसराच्या आसपास आणि तो ओढा जर समजा उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहत असेल तर आपल्या जमिनीमध्ये जे पाणी देतो आपण तर ते त्याच निसर्ग नियमाने उत्तरेकडून दक्षिणेकडे गेलं पाहिजे. ते जर उलट करायला गेलं तर अशा परिस्थितीमध्ये पाणी सर्वत्र एकसारखं पोचत नाही आणि त्यामुळे आपल्याला आपल्या पिकाला एकसारखं पाणी न मिळाल्यामुळे त्याचाही उत्पन्नावर परिणाम येतो. मित्रांनो, हाही एक मुद्दा महत्त्वाचा आहे. आपण कमेंटच्या माध्यमातून सांगा की आपल्याकडं अशा स्वरूपाचं आहे का, म्हणजे ज्या नैसर्गिक स्रोत ज्या पद्धतीने वाहतात त्याच पद्धतीने आपल्या पाण्याचं आपण नियोजन करताय का, तर हेही आपण सांगा. खास करून जे फ्लड किंवा ज्याला आपण मोकाट पाणी देतो त्या पद्धतीमध्ये या दोन्ही गोष्टींचा अवलंब जर केला तर आपल्याला कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेण्यास याची निश्चितच मदत होते. मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका आणि AgroStar India यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून असे नवनवीन विषयांचे व्हिडिओ आपल्यापर्यंत आम्ही घेऊन येऊ आणि आपल्याला शेती संबंधित माहिती देण्याचं काम आम्ही करू. धन्यवाद.